दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण कोणती फवारणी घेत आहे?
ओडाची आणि टॉपअप.
टॉपअप प्लस, त्याच्यामध्ये अजून खत वगैरे?
319.
319.
हो.
दादा, तुम्ही कुठले?
तरडे.
तुमचं नाव काय?
अजय मधुकर पाटील.
दादा, तुमच्या शेतात काय रोगराई दिसते तुम्हाला सध्या?
शेतात हे थोडं वाकडपणा होत होता आणि मावा तुडतुडे. आता एकदम क्वालिटी यायला पाहिजे बुवा म्हणून.
म्हणून तुम्ही ओढाची एक्स्ट्रा वगैरे फवारणी घेत आहे.
बूस्टर कंपनीचे हां. हो.
बरोबर बरोबर ठीक आहे, ठीक आहे. चालेल दादा, आपण रिझल्ट नंतर अजून एक व्हिडिओ बनवू.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तरडे गावात जे 4 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता, ओडाची एक्स्ट्रा प्लस टॉपअप आणि बूस्टर कंपनीचे 319 वॉटर सोल्युबल या दादांनी फवारणी घेतली होती या शेतामध्ये. तर बघा तुम्ही, आज हे झाड जे टवटवीत दिसतंय तुम्हाला, शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की 4 दिवसात रिझल्ट येऊन गेलेला आहे. ओडाची एक्स्ट्रा त्यांनी फवारणी घेतली आणि त्याच्यानंतर आता त्यांचं खरोखर मनगत सांगतील. सांगा दादा.
आमच्या कपाशीला पोकळापणा आला होता आणि मच्छर होते बारीक. ओडाची एक्स्ट्रा मारून कपाशीला 4 दिवसात चांगला रिझल्ट आला आहे.
दादा, पोकळा वगैरे कसा होता, जास्त होता का?
बरोबर. जास्त प्रमाणात होता.
आणि आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता भरपूर प्रमाणात चांगला झाला.
एकदम टवटवीत वाटतंय ना झाड तुम्हाला?
90%.
सर्व शेतात असंच रिझल्ट आहे ना?
हो.
किती प्रमाण घेतलं होतं तुम्ही?
30.
30 ml.
30 ml.
तर बघा दादा, शेतकरी दादांनी स्वतः आपण 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला आहे, तो पण तुम्हाला दाखवू. आणि याच्यात तुम्हाला दिसतंय की सर्व प्रकारचे झाडांवर आज हिरवगार झालेले आहे, व्हाईट पण वाढलेली आहे आणि जो पोकळा होता तो आज सर्व प्रकारे क्लिअर झालेला आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, ओडाची एक्स्ट्राची जरूर फवारणी घ्या व तुमच्या शेतातील पिके आपलं आरोग्य असेल तर ते निरोगी करा. धन्यवाद.